नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten आज भीमनगर इकडे आलेलो आहे. हा आपला विषय बऱ्याच दिवसापासून आपण याचा पाठपुरावा करत आहोत आणि तुम्हाला इथे दिसत असेल की हेच ते बाथरूम ज्याच्या पाडण्यावरनं वाद निर्माण होऊन हे काम जे डी पी रोडचं काम आहे हे थांबवण्यात आलं होतं. इथे बघा अजूनही इथं ढीग पडलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे दिसत असेल की इथं झाडी पाडलेलं आहे आणि इथे एक मोठा ढीग तयार झालेला आहे. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, हेच ते बाथरूम दुसऱ्या बाजूनं ज्याच्यामुळे हे डी पी रोड जो आहे इकडचा जो हा रोड हा तुम्हाला दिसतोय, हा रोड इथपर्यंत आलेला आहे आणि इथून पुढे तो बंद करण्यात आलेला आहे. इथनं पुढं एवढ्याशा पीससाठी हा जो लोकांच्या सोयीचा होणार आहे तो होत नाही आहे. त्याचं काय कारण आहे हेच आपण बघणार आहे. इथं असा नाला तुम्हाला दिसत असेलच आणि त्या नाल्याच्या बरोबर इकडे बाथरूम आहे. हे मुद्दाम मित्रांनो मी घेतोय की लोकांना सगळ्या परिस्थितीची जाणीव व्हावी. आणि बघा एवढासा आता मधला इथं रस्ता आहे, इथनं फक्त टू व्हीलर येऊ शकतात असं दिसतं आहे. आणि इथे सुद्धा तुम्हाला दिसेल की ते नाला हा सुद्धा वळवलेला आहे. बरेच काही गोष्टी अयोग्य होत आहेत, तर ते आपण लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज मेधा पाटकर ह्या आलेल्या आहेत आणि ह्यांची बाजू मांडणार आहेत. तुम्हाला दिसत असेल हा दुसरा भाग, हा जो जो kothrudचं Police स्टेशन आहे त्याला जाणारा हा रस्ता आहे. आणि इथे बरोबर तुम्हाला इथे लक्षात येईल की इथे बाथरूम हे आहे. याचे सुद्धा दार दार वगैरे पाडण्यात आली होती आणि त्याप्रमाणे आता तुम्हाला इथे दिसत असेल काही काही फर्निचर वगैरे सुद्धा बाहेर आहे. हा रस्ता होऊन सुद्धा अजून वापरता येत नाही आहे. इथेच तुम्हाला दिसेल मुरली अण्णा मोहोळ यांनी छानपैकी मंदिर बांधलेलं आहे.
ज्या मंदिरमध्ये इथे बाहेर सुद्धा बाहेर सुद्धा तुम्हाला इथं दिसेल पंचशील भीमनगर society, पंचशील भीमनगर society. त्याच्यामध्ये तुम्हाला ते दोन तीन फोटो दिसेल, जावेद शेख भाई, त्यानंतर देवीदास ओहाळ आणि बापू साळवे यांचे फोटो तुम्हाला दिसतील. हे महत्त्वाचे लोक आहेत ज्याचं तुम्हाला आज आपण त्यांची माहिती सांगणार आहोत व त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्यांची ही जी लढाई आहे ती कुठल्या टप्प्यापर्यंत आलेली आहे हेच आपण आज जाणून घेणार आहोत. तुम्हाला लक्षात येत असेल इथं सुद्धा काही मोठ्या बिल्डिंग्ज झालेल्या आहेत.
आणि बाकी दोन तीन टक्के आजार आहेत.
जावेद भाई,
आदिवासी नाही येतो.
आदिवासी नाही.
मला ओळखलं का? ओळखलं का मला? मला ओळखलं का? मला ओळखलं का?
नाही, टोपी घातली ना
हा, नाही टोपी काही फरक पडत नाही, आमचं माईक काढला की मग कळेल. मी T V ten T V ten मागं आलो तर तुमची घेतली ती बाईट. हा
देवीदास भानदास ओहाळ.
ठीक आहे, घ्या काळजी घ्या.
हो.
हा,
एकेका मुंबईच्या बिल्डरचं हे जेव्हा वास्तव्य पाहतो तेव्हा आम्ही स्वयं विकासाचा यांची सुद्धा आता पंचशील तरुण मंडळ ही society आहे, त्यांनाही अधिकार आहे स्वयं विकासाचा त्याच कायद्याखाली, पण तो मान्य करत नाही. आता ज्या बिल्डरला यांनी सत्तर टक्क्याची मंजुरी दिलेली नाही त्या बिल्डरचा अधिकार नाही. आणि वारजेला जिथे देत आहेत ती त्या बिल्डरची घरं नाही आहेत, तिथे जे बांधलेली घरं आहेत, मला असं सांगतायत की ती घरं आहेत बीएमसीने बांधलेली. हे सगळं सगळं निराकरण झालं पाहिजे. गरिबांना, ज्याच्यामध्ये अधिकांश नव्वद टक्क्याहून अधिक हे दलित आहेत, त्यांच्यावर अत्याचार होता कामा नये. त्यांना इथेच पाहिजेत, कारण त्या आजूबाजूच्या या बिल्डिंग्समध्ये मोलकरणी कोण काम करतात? भीमनगरच्या. बिलकुल आमच्याकडे असं झालेलं आहे मुंबईमध्ये. बिलकुल पाण्याचा प्रश्न आहे, रोजगाराचा.
आहे जगण्याच्या अधिकाराचा प्रश्न.
आज आम्ही सहाला इथून कामाला जातो, तिथून येऊ शकत.
त्यामुळे भीमनगरची जी आता नोटीस लागलेली आहे ती नोटीस मागे घेतली जावी आणि खरोखर जी ग्रीव्हन्स रिड्रेसल ऑथॉरिटी आहे म्हणजे शिकायत निवारण प्राधिकरण, त्यांनी ह्यांना खऱ्या कायदेशीरपणे न्याय द्यावा. आमचे जे तरुण कार्यकर्ते संविधानावर काम करतात, मी आता पूर्ण बोलण्याची गरज नाही, पण ज्यांचं नावच भीमनगर आहे, ज्यांचं इतकं सुंदर बौद्ध विहार ते पण तोडलं होतं, मंदिरं तोडली होती, पण त्यांच्या मनामध्ये अजूनही बाबासाहेबांची संकल्पना आहे, विचारधारा आहे.
इथे
तेव्हा संविधानाच्या प्रस्तावनेतल्या मूल्यांच्या आधारावर भीमनगरचं पुनर्वसन करावं. आणि जो रस्त्या रुंदीकरणासाठी करतात तो साठ फुटाचा आहे, तो जवळजवळ साफ झालेला आहे, त्याच्यामध्ये एखादं शौचालय असेल ते हटवण्याच्या आधी तुम्ही दुसरं शौचालय बांधा ना. चकमकीत सुलभ शौचालय आजकाल बांधले जातात हो, तर मग एक तसं बांधा आणि मग ते तोडा, त्याला काही हक्क हे नाकारणार नाही. हे सगळं मला वाटतं की pune महानगरपालिका, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, त्यांच्यावरची जी ऑथॉरिटी मुंबईला बसते ती, आणि ह्या बिल्डर्स, या सगळ्यांच्या समोर भीमनगरच्या लोकांची सुनावणी झाली पाहिजे. त्यांना जर काही वेगळं सांगायचं असेल त्यांनी वेगळं सांगावं, कागदपत्रांच्या सह यांना सुनावणीची संधी दिली पाहिजे आणि त्याच्या आधारावर निर्णय घेतला पाहिजे. केवळ वर्तमानपत्रात एक नोटीस लावली आणि सगळी घरं ध्वस्त केली तर काय म्हणतात? आम्ही म्हणतो घर घर पर बुलडोजर लेकर तुम जब आगे बढ़ते हो, निर्माता को बेघर करके संविधान कुचलते हो. असं होता कामा नये, एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणून आम्ही भीमनगरच्या लोकांना पाठिंबा द्यायला आलोय. आम्ही कायद्यानेच वागतो, आम्ही हिंसक नाही, आम्ही कायदा तोडून कुठलंही कार्य करत नाही, ही आमची भूमिका आहे. आमच्याबरोबर ॲडव्होकेट अर्चना मोरे या सुद्धा गरिबांच्या बरोबर
सुरेश खुर्ची घेतो का मग?
खुर्ची खुर्ची आहे त्यांना बस.
प्रत्येक मुद्द्यावर काम करतात. लावासामधल्या अनेकांना आम्ही जमीन परत मिळवून दिली. तशा प्रकारे प्रत्येक हक्क मिळवण्यासाठी म्हणून अहिंसक सत्याग्रही मार्गाने.
काय होतं पी आहे ना. आमची या ठिकाणी भीमनगर झोपडपट्टी बहात्तर पासून राहतोय आम्ही. त्या टायमा त्या टायमाला तोडील त्या तोड तोडू शकत नव्हतं कुणी. का त्या टायमाला शरद पवार कृषी मंत्री होता आणि मुख्यमंत्री पुन्हा थोड्या दिवसांनी मुख्यमंत्री झाला. आम्ही स्वतः क्रांती मैदानला मी गेलो होतो शरद पवाराच्या शपथविधीला. तिथं मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर मग पुन्हा त्यांनी कायदा काढला की दोन दिवसाची झोपडी कोणीही तोडू शकत नाही, राहील त्याचं घर.
आणि कसं त्याची जमीन, असा कायदा काढला होता बघा त्या. मग त्याच्यातून आम्ही ह्या ठिकाणाला बहात्तरपासून राहतोय. आम्हाला शहात्तरला फोटोपास मिळले, फोटोपास फोटो बांधले. आणि त्या टायमाला इथं नगरसेवक शशिकांत सुतार होता. त्या शशिकांत सुतारनं आम्हाला ह्या ठिकाणी लाईट दिलं, पाणी दिलं. आम्ही पाठीमागे लावून ते समधी कामं करून घेतली. हा, आणि आता कुठं ह्यांचा रोड कुठं मधून कवा म्हणजे हा म्हणजे एकोणपन्नास सालाचा डेव्हलप आहे आणि ते इथून आम्ही रोड काढणार आहोत. हा, अरे रोड काढणार मग आम्हाला पहिले आमचं सोय इथं इकडून जागा आहे, इकडून जागा आहे, दोन्ही बाजूला तुम्ही आमची घरं बांधून द्या जागेवर, जागेवर आमची घरं बांधून द्या. आणि तुम्हाला ह्या ठिकाणी येऊन आम्ही स्वतः होऊन आम्ही रोड देतो. पण कसं देतो आमच्या मनानं कसं. ही काय करतात कॉर्पोरेशनची आली एक बार मापायला तर त्यांनी काय केलं ते आपलं हो ना नाल्याच्या पलीकड हा तिकडं अठरा अठरा फूट हा
अठरा मीटर अठरा मीटर.
अठरा मीटर. आणि तिथून आमच्या इथं आतमध्ये आल्यावर ते भीमनगरमध्ये आल्यावर भीमनगरमध्ये आल्यावर कसं जास्त वाढतंय हा सत्तर आणि सा साठ फूट हा
मागणी काय तुमची आता?
त्यांची कोणाची त्यां
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी आम्हाला जागेवर घर दिलं पाहिजे, जागेवर.
बर.
ह्या बिल्डरनं आम्हाला फसवलं ना तर त्याला ब्लॅ ब्लॅस्टिक करून टाकलेलं आहे.
हां.
Black list, ब्लॅक लिस्ट.
हा ब्लॅस्टिक हा असं काहीतरी त्याला करून टाकलेलं आहे.
हां,
हे नवीन कोठारी आणि त्या त्या त्याच्या गळ्यात टाकलंय कुणी ती परमोद जयराम पवार म्हण होता एक, त्या दोघा जणांनी हे आम्हाला आमच्या वस्तीला फसवलं. अरे इथं आणि माणसं जागेवर राहाव, त्या घरात राहतो तवरच ह्यांना ह्यांनी पैसा दुसऱ्याला इकून टाकला. किती आता माझं तोंड खवळतं. हा किती बेकार लोक म्हणावी.
बोला.
आम्हाला कधी त्या बिल्डरने आमच्याशी संवाद साधला नव्हता. ते कधी इथं आला नाही, काय नाही काय नाही. आम्हाला विचारलं बी, या सरांनी बी विचारलं नाही, कुणीच विचारलं ना. आणि येत्यात आणि म्हणतात तुमची झोपडपट्टी उठवा. कशासाठी? आम्ही एवढं साठ साठ वर्ष इथं राहतो. आमच्या लेकरांची लग्न येव इथं सगळ्यांची झाली आणि आम्ही कसं जायचं आता? आम्हाला जाग्यावर पाहिजे, एवढंच म्हणणं आहे आमचं.
इथे घर पाहिजे.
हा,
का इथेच पाहिजे तुमचा रोजगार?
आमचं काम धंदा सगळा इथे. बाया धुण्या भांड्याची कामं करतात, तिथून कधी येणार इकडं? पैसे काय आपल्या खिशात सारखे असतात का?
त्याच्यामुळे आम्हाला जागेवर पाहिजे सगळं.
तुम्हाला त्यांनी काय सांगितलं तिकडे जागा देताना?
कुणाची संवादच साचलेला नाहीये त्या बिल्डरनी. आणि कधी इथं आला बी नाही आणि काहीच नाही.
अजून काही जागा दिलेली नाही.
आणि जागा दिली तिथेच काही.
जागा द्यायच्या आधी कसं तोडणार?
आणि रोड मध्ये आम्ही त्यांना म्हणलो होतं आम्हाला जाग्यावर द्या, तुम्हाला रोड आम्ही देतो. आम्ही रोडला आडवं बी नव्हता.
शौचालय तोडायला आले होते पहिल्यांदा, तुम्ही थांबलं होतं.
हा हा नाही.
आता दुसरं शौचालय बांधलंय का?
नाही.
त्याच्या आधीच हे शौचालय तोडून टाकलं तर चालेल का?
कसं चालन, आम्ही कुठे जाणार? तर ती मॅडम मोठी आली, तिला बी बोलले होते मी, म्हणलं तुम्ही आता शौचालय तोडणार, आम्ही कुठं तुमच्या घरी यायचं का? मी डायरेक्ट बोलले होते. मी खरंच सांगते, मी डायरेक्ट बोलले होते.
ठीक आहे, चला
हॅलो
कार्यक्रम जो आहे तो अतिशय अनौपचारिक करत आहोत.
थोडं मागे.
आपलं जे काही म्हणणं आहे, दोन प्रतिनिधी आपलं म्हणणं सव सविस्तर सांगतील आणि त्यानंतर स्टेजवरून मान्यवर आपल्याला जी काय आहे ते आपली भूमिका या ठिकाणी सांगतील. मी कृपया विनंती करतो, थोडक्यात माईक त्यांच्याकडे द्या, जे या ठिकाणची मागणी, डिमांड नेमकी त्यांची काय आहे ते त्या पद्धतीने सांगतील.
हॅलो हॅलो आगतम स्वागतम सुस्वागतम. पंचशील तरुण मित्र मंडळ भीमनगर शीला विहार कॉलनीतर्फे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधाताई पाटकर यांचे सहर्ष सहर्ष स्वागत, तसेच त्यांच्या सहकाऱ्यांचे सहर्ष सहर्ष स्वागत. सामाजिक कार्यकर्ते राहुल भाऊ डंबळे यांचेही सहर्ष स्वागत. येथे जमलेल्या सर्व माझ्या भीमसैनिकांचा सरकारचे सहर्ष सहर्ष स्वागत. आता थोड्याच वेळात आता आपला कार्यक्रम चालू होईल. मेधाताई पाटकर आपल्याला या इथं संबोधन आणि मार्गदर्शन करणार आहेत. आणि तुमच्या काही समस्या असतील काय असतील तर मी तुमच्याकडे माईक घेऊन येईन खाली बसलेल्या लोकांकडे, त्या त्यांना सांगा.
या ठिकाणी आपली सविस्तर भूमिका आणि आपल्याशी संवाद साधण्यासाठी आदरणीय मेधाताई या ठिकाणी आलेले आहेत. ते आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील, पुढे कशी भूमिका आपली राहील हे देखील या ठिकाणी बाकीचे सांगतील. माननीय देवीदास ओव्हाळ यांना विनंती, त्यांनी स्टेजवर यावं.
वाव.
मी अलका दादू गायकवाड बोलते. मी इथं साठ वर्ष झालं राहते. आम्हाला जाग्यावर आमची घरं पाहिजे, दुसरीकडे आम्ही कुठं जाणार नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे.
नमस्कार, माझं नाव समीर शेख. माझा जन्म इथंच झाला आहे. मी जर आता जवळजवळ चाळीस एक वर्षाचा आहे. मी लहानपणापासून ऐकतोय की इथं रोड होणार आहे, वस्ती निघून इथून दुसरीकडे जाणार आहे. सगळीकडं घरं उठतात, पण तिथंच बिल्डिंग बांध बांधले जाते आणि तिथंच लोकांना राहायला देतात. पण आता इथं असं आहे की बिल्डरने पैसे खाल्ले, नगरसेवकांनी पैसे खाल्ले, पुढाऱ्यांनी पैसे खाल्ले, खासदारांनी, आमदारांनी, सगळ्यांनी इथं पैसे खाल्ले. कोण बोलत नाही, फक्त चर्चा चालती, फक्त मागं कुजबुज कुजबुज करतात, बोलायला कोण डेअरिंग करत नाही. माझं असं म्हणणं आहे की आता ह्या ज्या आमच्या वस्तीतल्या ज्या बायका आहेत, इथंच धुनी भांडी करतात, त्यांच्या मुलांच्या शाळा इथंच आहेत, त्यांची कामं पण इथंच आहेत. इथून पाच किलोमीटर सहा किलोमीटर जर गेल्यानंतर त्यांना कामाची तर काम तर मिळणार नाही. आणि ज्या इथून जे डीपी रोडमध्ये जे घरं गेलेले आहेत त्यांचं खूप हाल आहे. त्या तिकडून इकडेच परत कामाला येतात ते. मग यांना सगळ्यांना जे माहिती आहे त्यांचा हाल चालू आहे, तरी पण यांच्या मागं लागले तुम्ही इथून जावा तिथंच जावा. आता त्यांचा हाल बघून ही लोक तिथं कशी जाणार? त्याच्यामुळं ह्या जे गरीब लोक आहेत त्यांना न फसवता इथं जागेवर त्यांना बांधून द्यावं आणि इथं त्यांची सोय करावी.
आम्हाला इथून उठवलं, आमचं रोडमध्ये घर होतं, तर आम्हाला एवढा त्रास होतो पावसा पाण्याची, आमची मुलांची शाळेची सोय होत नाही, काय नाही. त्यामुळं आम्हाला इथंच बांधून द्या पाहिजे ना. आम्ही तिकडे जाणार, तिकडं आमचं मत आहे की आम्हाला नको आहे, तिथं आमची सोयच होत नाही अजिबात कुठल्याच गोष्टीची. हीच आमची प- ही आहे दुसरं मागणी आहे, दुसरं काही मागायचं आम्हाला आमची इच्छा नाही, फक्त आमचं पोट भरलं बस झालं. एवढा त्रास होतो ना आम्हाला की काय सांगता सोय नाही.
यायला किती खर्च होतो रोजचा तिकडून इथं यायला?
चाळीस रुपये लागतात.
आणि पगार किती मिळतो रोजचा?
पगार किती मिळतोय? चार पाच हजार काम आहेत आमची. ते
म्हणजे एकशे पंधरा रुपये पगार आहे आणि चाळीस रुपये यायला जायला जात आहेत.
मग आता काय करायचं? इथून उठून गेल्यावर काय घरी बसून तर काही पोट भरत नाही, भरतंय का काय? आम्ही काय म्हातारे का कोतारे झालोय आज, आम्हाला काहीतरी का पोटासाठी करावंच लागतं ना.
म्हणजे या ठिकाणची एस आर ए योजना आहे. हा जो रस्ता तयार केला गेला, या रस्त्याचा टीडीआर हा मालकी असणाऱ्या झोपडपट्टी धारकांना मिळायला हवा होता, तो बिल्डरला दिला गेला.
की जे अत्यंत गैर आहे, बेकायदेशीर आहे आणि फौजदारी गुन्ह्याचं आहे. दुसरी महत्वाची बाब या ठिकाणी अशी आहे की झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये जागा मालकाचा तो अधिकार आहे. म्हणजे आपण झोपडपट्टी धारक हा एक शब्द बाजूला जरी ठेवला तर जागा मालकाचा तो अधिकार आहे, मी पुनर्वसन कुठे करणार. आणि या झोपडपट्टीचे, या वसाहतीचे जागा मालक हे आम्ही असल्यामुळे आम्ही जे म्हणतोय आम्हाला इथेच पुनर्वसन पाहिजे, तो आमचा कायदेशीर अधिकार आहे आणि तो सुद्धा अधिकार डावलला जातो. तिसरी महत्वाची बाब या ठिकाणी हीच आहे, भ्रष्ट राजकीय नेते आणि भ्रष्ट व्यावसायिक व्यापारी यांची जी अभद्र युती आहे ती या ठिकाणी दिसते. ती यासाठी दिसते की नागरिकांची कुचंबना करण्यासाठी, या ठिकाणावरून ह्या लोकांना देशोधडीला लावण्यासाठी, या ठिकाणावरून त्यांना हद्दपार करण्यासाठी आपण बसलो तो रस्ता साठ मीटरचा या साठ फुटाचा या ठिकाणी केला. मगाशी दादांनी सांगितलं की इथून पुढे मागचा रस्ता हा पन्नास मीटर फूट पन्नास फूट आणि याच्या पुढचाही रस्ता पन्नास फूट. फक्त भीमनगर झोपडपट्टीमध्ये जास्तीत जास्त झोपडपट्टी धारकांचं नुकसान व्हावं आणि यांनी इथून पळून जावं यासाठी हा रस्ता एवढा मोठा केला. हे अत्यंत भयानक आणि हे अत्यंत गंभीर आहे. आणखीन याच्यामध्ये चौथी आणि अतिशय महत्वाची बाब ही आहे की हा आमचा छळ का चालला, आम्हाला या ठिकाणावरून का हकललं जातंय, आम्हाला या ठिकाणावरून देशोधडीला का लावलं जातंय, तर कारण यांच्या उंच उंच इमारतीमध्ये, यांच्या उच्चभ्रू society मध्ये, यांच्या अभिजन वर्गामध्ये, आहेरे वर्गामध्ये आम्ही नाहिरे वर्गाची लोक यांना नको आहोत, म्हणून हे आम्हाला देशोधडीला लावण्याचा प्रयत्न करतात. काही तुम्ही आता ऐकलं, त्यांनी सांगितलं आम्ही शंभर रुपये कमवण्यासाठी चाळीस रुपयाचा प्रवास करू, याच्यापेक्षा मोठी विडंबना काय असू शकते. त्यांनी सांगितलं बनसोडे ताईंनी की आमची झोपड्याची घरं होती, आमची पत्र्याची घरं होती, पण ती गळत नव्हती. आता आम्हाला ज्या कोंडवाड्यात टाकली ती नुसती घरं जळ गळत नाही तर त्यांची छप्परं सुद्धा तुटू शकतात, इतक्या वाईट कोंडवाड्यात आम्हाला त्यांनी टाकलेलं. आणखीन एक महत्वाची बाब या ठिकाणी सांगितली जाते की घर म्हणजे नेमकं काय हे या सरकारच्या बाजार बुनग्या पुढाऱ्यांना समजले की नाही हे मला कळत नाही.
घर म्हणजे फक्त भिंती नव्हे, भिंतीमधल्या माणसांना, पोरांना शिकवण्यासाठी, जगण्यासाठी, चरितार्थ चालवण्यासाठी रोजगार जवळ असणारी लोक, त्यासाठी ही घरं महत्वाची आहेत आम्हाला. म्हणजे एकोणीसशे बहात्तरच्या पूर्वी, साठ वर्षापूर्वी जर ही वस्ती या ठिकाणी स्थिरावलेली आहे तर मला खात्री आहे की ही बाजूची इमारत, याच्यानंतरची ही इमारत ही आपल्या वस्तीनंतर झाली ना, बरोबर ना? म्हणजे शहर आम्ही फुलवायचं, शहर आमच्या जीवावर उभं केलं जायचं आणि गोरगरिबांच्या घरावर बुलडोजर चालवून इथली महानगरांचं मोठं स्वप्न बघायचं, हे अत्यंत वाईट स्वरूप या ठिकाणी आहे. मी अधिक न बोलता आपल्याला इतकंच एक सांगेन की हा जो एस आर एच्या भ्रष्टाचाराचा आदर्श नमुना आहे, यामधल्या सर्व लोकांवर फौजदारी गुन्हे नव्याने दाखल होऊन त्यांना जेलमध्ये पाठवणं ही या लोकांची प्रमुख मागणी आहे. आणखी एक महत्वाची मागणी या ठिकाणीच आहे की या ठिकाणचे जे मंत्री आहेत, जे आमदार आहेत आणि जे लोकप्रतिनिधी एस आर एच्या बाजूने उभे आहेत, त्यांना एवढंच आम्हाला निष्ठून निक्षून सांगायचे की तुम्ही त्या बिल्डरच्या बाजूने नाही, तुम्ही विकासाच्या नावाखाली आमच्या विरोधात नाही, तर तुम्ही एक केवळ आमच्या नरडीचा घोट घेणाऱ्या त्या सनातनी बिल्डरच्या पैशाच्या पाठीशी हे आम्हाला समजलेले आणि याचा हिशोब आम्ही चुकता करू हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी जाता जाता मी इतकंच एक बोलेन की अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना त्यांच्या मालकी हक्क आणि ताबे वहिवाटीतील जागेवरून हुसकावून लावण्याचा प्रयत्न करणं हा अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद सुधारित दोन हजार सोळा नुसार हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे आणि हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा या अधिकाऱ्यांवर, या बिल्डरवर आणि त्यांच्या सर्व सवंगाड्यांवर दाखल झाला पाहिजे, ही आमची प्राधान्यानं मागणी आहे. हे या ठिकाणी नमूद करतो. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की या ठिकाणी आपण जी हेडलाईन दिलेली आहे ती अत्यंत महत्वाची. आपण काय म्हणतो या शहरामध्ये, आपलं भीमनगर वाचू. भीमनगर याचा अर्थच आहे की हे संविधानाचं घर. भीमनगरचा अर्थच आहे की हे कायद्याला मानणाऱ्या लोकांचं शहर वस्ती आहे. आणि भीमनगरचा अर्थच हे आहे की न्यायासाठी अखेरपर्यंत संघर्ष करणाऱ्या रणझुंजार लोकांची ही वस्ती आहे आणि आपण तो संघर्ष या ठिकाणी पुकारतोय हे सांगण्यासाठी मी उभा आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत. या ठिकाणी ॲडव्होकेट अर्चनाताई मोरे ह्या आपल्या समोर मत व्यक्त करतील. अर्चनाताई या maharashtraतील आणि या देशातील अत्यंत ख्यात.